नमस्कार. उद्या दिनांक 29 जून 2025 या दिवशी आंतरवाली सराटी या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे, जी नियोजनाची बैठक आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी जवळपास 15 दिवसापूर्वी ही बैठक या ठिकाणी होणार आहे असं सांगितलेलं होतं, जाहीर केलेलं होतं आणि आपणा सर्वांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्याला प्रतिसाद म्हणून माझ्या माहितीप्रमाणे अगदी दूरदूरवरून लोक येणार आहेत. कोल्हापूर या जिल्ह्यामधून सुद्धा काही मराठा सेवक त्या ठिकाणी येणार आहेत, सांगलीमधून येणार आहेत, त्याचबरोबर सातारा असेल किंवा पुणे असेल, मुंबई असेल, अगदी रत्नागिरी, रायगड या ठिकाणाहून सुद्धा अनेक मराठा बांधव आणि मराठा सेवक आंतरवाली सराटीमध्ये येणार आहेत, अशा पद्धतीची माहिती माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे. मात्र जे जिल्हे जवळचे आहेत, <clears throat> जसं की बीड आहे, जो प्रॉपर जालना आहे, छत्रपती संभाजीनगर असेल, या ठिकाणचे लोक मात्र अजूनही येण्यास उत्सुक नाहीत. बऱ्याचशा लोकांना असं वाटत आहे की आपण थेट मुंबईला जाणार आहोत 29 ऑगस्ट या दिवशी, जेव्हा की मुंबईमध्ये आंदोलन सुरू होणार आहे, त्या ठिकाणी आपण जर जाणार आहोत तर मग या नियोजनाच्या बैठकीला जाण्याची आवश्यकता नाही, अशा पद्धतीची मानसिकता बऱ्याच जणांची आहे. त्यांना उद्देशून मी हा व्हिडिओ खरं तर बनवत आहे. जे जाणार आहेत त्यांच्यासाठीही हा व्हिडिओ आहे, जे जाणार नाहीत त्यांनीही जावं आणि का जाण्याची आवश्यकता आहे याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. त्याचबरोबर उद्या 29 तारखेला ही नियोजनाची बैठक आहे. 30 तारखेला एखादा निर्णय सरकारच्या माध्यमातून समोर येऊ शकतो किंवा पावसाळी अधिवेशन जेव्हा सुरू होईल त्याच्यामधून सुद्धा एखादा चांगला निर्णय सरकारच्या माध्यमातून समोर येऊ शकतो आणि त्याचसाठी आपल्या सगळ्यांना जाण्याची आवश्यकता आहे का याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे, कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, उद्या अर्थातच 29 जून जे की तारीख पाटलांनी 15-20 दिवसापूर्वी जाहीर केलेली होती, या दिवशी आंतरवाली सराटीमध्ये नियोजनाची बैठक पार पडणार आहे. तुमच्या माहितीनुसार किंवा माझ्याही माहितीनुसार हजारो लोक आत्तापर्यंत जाऊनही पोहोचलेले आहेत. म्हणजे अगोदरच्या दिवशीच, 29 तारखेच्या अगोदरच्या दिवशीच आंतरवाली सराटीमध्ये जाऊन पोहोचलेले आहेत. हजारोच्या संख्येने मराठा सेवक त्या ठिकाणी जाऊन पोहोचलेले आहेत आणि आमच्यापैकी बरेच जण असे आहेत की ते अजूनही जाण्यास उत्सुक नाहीत किंवा बाकीचे लोक जाणार आहेत, आपल्याला जायची आवश्यकता नाही किंवा आपण थेट मुंबईमध्ये तर जाणार आहोत, मग या नियोजनाच्या बैठकीला जाण्याची आवश्यकता नाही, अशी मानसिकता बऱ्याच जणांची आहे. ती मानसिकता कशा पद्धतीनं चुकीची आहे आणि ती खोडून काढून अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही बैठकीचा दिवस आलेला नाही किंवा बैठकीची वेळ निघून गेलेली नाही, तेव्हा पश्चाताप करण्याची वेळ तुमच्यावरती येऊ नये. तेव्हा आपल्या सगळ्यांनी खरं तर आपलं सगळं काम बाजूला सोडून, खरं तर रविवारचा दिवस आहे, बरीचशी कामं नसतात. रविवारी खरं तर लोक हे थोडेसे निवांत असतात, रिलॅक्स असतात. तुमच्याकडे वेळ आहे, तुमच्याकडे अजूनही <clears throat> वेळ निघून गेलेली नाही, तेव्हा तुम्ही खरं तर त्या दिशेनं जायला हवं, निघायला हवं. दूरवरून येणाऱ्या लोकांना मी जास्त आग्रह करणार नाही, मात्र जी लोकं बीडमधली आहेत, जी लोकं जालन्यामधली आहेत, जी लोकं छत्रपती संभाजीनगरमधली असून माझा हा व्हिडिओ पाहत आहेत किंवा अहिल्यानगरमधील असतील किंवा धाराशिवमधील असतील, जे आंतरवाली सराटीपासून काही जवळ अंतरावरती आहेत, त्या सर्वांनी खरं तर जाण्याची आवश्यकता आहे, जाण्याची गरज आहे. जेव्हा 2016ला तुमचे लाखोंचे मोर्चे निघत होते आणि तुमची ओरड होती, तुमची बोंब होती की तुम्हाला चेहरा नव्हता, तुम्ही बिना चेहऱ्याचे मोर्चे काढत होता. सगळा आरोप हाच होता की मराठा समाजाला कुणीही नेता नाही, तुम्हाला चेहरा नव्हता आणि तुम्ही बिना चेहऱ्याचे अशा पद्धतीने लाखोंचे मोर्चे काढत होता. तेव्हा तुमच्या मागण्यांकडे फारसं गांभीर्याने बघितलं जात नव्हतं. कुठलाही नेता स्वीकारायला तुम्ही तयार नव्हता, समाज म्हणून तुम्ही स्वीकारायला तयार नव्हता. कुठलाही राजकीय नेता आपल्याला नको, राजकीय लोकांवरचा विश्वास खरं तर उडालेला होता, तो आजही उडालेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा 2016मध्ये जे लाखोंचे मोर्चे निघाले होते, माझ्या माहितीप्रमाणे पहिला मोर्चा हा छत्रपती संभाजीनगरचा होता, दुसरा मोर्चा हा बीडमधला होता आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 56, 57 किंवा 58 मोर्चे निघालेले होते आणि ते सगळेच्या सगळे बिना चेहऱ्याचे होते. तेव्हा कुठलाही चेहरा, कुठलाही नेता तुम्हाला लाभलेला नव्हता, तरीसुद्धा तुम्ही लाखोंचे मोर्चे काढलेले होते. त्याच्यामधून सुद्धा फारसं काही तुमच्या हाती लागलेलं नव्हतं. आणि असं असताना जेव्हा 2023 पासून एक योद्धा समोर येऊन काम करत आहे, आपल्या जीवाची बाजी लावून काम करत आहे, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे काम करत आहेत. गेल्या 2-2.5 वर्षापासून ते सतत तुमच्याशी संपर्कात आहेत, तुमचे प्रश्न घेऊन ते लढत आहेत, रस्त्यावरची लढाई लढत आहेत, अगदी जीवाची बाजी लावून सुद्धा ते लढत आहेत. आणि त्यांनी जर आवाज दिलेला आहे की 29 जूनला म्हणजे उद्या या आंतरवाली सराटीमध्ये एका नियोजन बैठकीचं आयोजन केलेलं आहे, तर तुमची आमची सगळ्यांची जाण्याची जबाबदारी आहे. जबाबदारी समजून तुम्ही जाण्याची आवश्यकता आहे. तुम्ही जर घरात बसणार असाल आणि तुमची मानसिकता असेल तर तुमची मानसिकता त्वरित बदलून तुम्ही त्या दिशेने निघण्याची आवश्यकता आहे. खरं तर <clears throat> जो समाज कोणाचंही नेतृत्व स्वीकारायला तयार नव्हता, मराठा समाजाचं नेतृत्व कुणीही करायला तयारही नव्हता आणि धजतही नव्हता, त्याचा असं अर्थ होता की मग बाकीचे समाज तुमच्यावरती <clears throat> येतील किंवा रोष, बाकीच्या समाजाचा रोष तुमच्यावरती येईल. तेव्हा कुठलाही राजकीय नेता जेव्हा तयार नव्हता तेव्हा एकच व्यक्ती समोर आलेली आहे आणि गेल्या 2-3 वर्षापासून ती तुमच्याशी प्रामाणिक आहे आणि प्रामाणिक राहून तुमचं ती काम करत आहे, तुमचे प्रश्न सोडवत आहे. आणि अशा एखाद्या व्यक्तीने जर प्रतिसाद दिला असेल किंवा आवाज दिला असेल, हाक दिली असेल, तर त्या हाकेला ओ देण्याची जबाबदारी तुमची सगळ्यांची आहे. बीडमधील प्रत्येक व्यक्तीने तिथे जाण्याची गरज आहे. अर्थात निश्चितपणाने मीडियाचं लक्ष तुमच्यावरती आहे, सरकारी पक्षाचं लक्ष तुमच्यावरती आहे. तुम्ही किती संख्येने त्या ठिकाणी जमत आहात. एकतर निवडणुकीच्या नंतर एक ओरड होत होती की जरांगे पाटलांचं एक जो <clears throat> लोकप्रियता होती ती कमी झालेली आहे आणि त्या दृष्टीने खरं तर एक ग्राउंड रिपोर्ट असा आहे की अशा पद्धतीनं लोकप्रियता कमी झालेली नाही. गावगावी अशा पद्धतीनं हजारोंच्या लाखोंच्या संख्येनं उद्या त्या ठिकाणी लोक येणार आहेत. मात्र जी मीडियामध्ये चर्चा होती, जी राजकीय लोकांमध्ये जी चर्चा आहे की जरांगे पाटील यांची लोकप्रियता कमी झालेली आहे, निवडणुकीनंतर कमी झालेली आहे, तर तुम्हाला ही संधी आहे दाखवून देण्याची की अशा पद्धतीनं कुठलीही परिस्थिती नाही किंवा जरांगे पाटलांची लोकप्रियता कशाही पद्धतीनं कमी झालेली नाही. त्यांची लोकप्रियता तीच आहे जी लोकसभेमध्ये होती किंवा तीच आहे जी लोकसभेच्या पूर्वी होती, लोकसभेच्या नंतर होती. ही जी गोष्ट आहे ती दाखवून देण्याची किंवा सिद्ध करण्याची ही वेळ आहे आणि म्हणूनच तुम्ही 29 जूनला अंतरवाली सराटीमध्ये जाण्याची आवश्यकता आहे. आता <clears throat> जरांगे पाटलांमुळे काय मिळालं किंवा त्यांच्या आंदोलनामुळे काय मिळालं अशा पद्धतीनं सुद्धा आवई उठवली जाते. विरोधकांकडून अशा पद्धतीनं एक आरोप प्रत्यारोप केला जातो. मात्र तुमच्या घरामध्ये जी लाखोंच्या संख्येने ओबीसीचे प्रमाणपत्र पडलेले आहेत, जी कुणबीचे प्रमाणपत्र पडलेले आहे, त्याचं सगळ्याच्या सगळं श्रेय फक्त एकाच व्यक्तीचं आहे आणि त्या व्यक्तीचं नाव संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आहे. तेच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जर तुम्हाला आवाज देत आहेत आणि तुम्हाला बोलवत आहेत की नियोजन बैठकीला तुम्ही सगळ्यांनी या, मोठ्या संख्येने या, तर उद्याच्याला तुम्ही त्या ठिकाणी जाण्याची गरज आहे. दुसरं असं की संतोष देशमुख यांचा जो खून झालेला होता, निर्घृण खून झालेला होता, तो खून संपूर्ण देशामध्ये गाजलेला होता आणि त्याच्यामध्ये संतोष देशमुखांचं जे प्रकरण होतं ते फोकसमध्ये आणण्यासाठी आणि न्यायाच्या प्रक्रियेमध्ये ते समोर येण्यासाठी ज्या ज्या लोकांनी प्रयत्न केला होता त्यातलं प्रमुख नाव आणि सगळ्यात वरचं नाव जर कुठलं होतं तर ते सुद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे नाव होतं. जो खुनाचा गुन्हा दाखलही होत नव्हता तेव्हा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील 2 दिवस त्या मस्साजोग या गावी जाऊन बसलेले होते, ते सुद्धा तुम्ही बघितलेलं होतं आणि त्याचमुळे मग त्या पद्धतीनं गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. परंतु हे सुद्धा एक गोष्ट लक्षात घेण्याची आवश्यकता आहे की जर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जर नसते तर ते प्रकरण सुद्धा दाबण्याचा प्रयत्न झाला असता, हे सुद्धा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. मराठा समाजाचा जो स्वाभिमान होता तो गेलेला स्वाभिमान परत मिळवून देण्याचं काम सुद्धा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे आणि त्यामुळे सुद्धा मग जर पाटील आत्ता बोलवत आहेत तर आपली त्यांना प्रतिसाद देण्याची गरज आहे, त्यांच्या बैठकीला त्या ठिकाणी जाण्याची आवश्यकता आहे.
आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हजारो मराठा सेवक जाऊन पोहोचलेले आहेत, ते मुक्कामाला गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन ते आज मुक्कामाला थांबणार आहेत. मात्र अजूनही घरात घुसून जे बसलेले आहेत आणि उद्यासुद्धा येण्याची मानसिकता ज्यांची नाही त्यांना उद्देशून मी खरं तर हा व्हिडिओ बनवत आहे आणि त्यांना आव्हान करणार आहे की तुम्ही अशा पद्धतीनं दुर्लक्ष न करता जाण्याची गरज आहे. आणि माझ्या दुसरी अजून एक गोष्ट आहे की ही जी त्यांनी बोलवलेलं आहे ते जवळपास 7-8 महिन्याच्या नंतर बोलवलेलं आहे. बराचसा कालावधी गेलेला आहे आणि 7-8 महिन्याच्या नंतर आपण आपल्या आयुष्यातील एक दिवसही देऊ शकत नसू तर मग ही सुद्धा फार शर्मेची गोष्ट आहे असंही आता आपण म्हणू शकतो. दुसरं असं की ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, वादळ असेल, ज्या पद्धतीनं आत्तापर्यंत आपण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना प्रतिसाद दिलेला आहे, त्यांना साथ दिलेली आहे, तेव्हा याही वेळी देण्याची गरज आहे, देण्याची आवश्यकता आहे. 29 ऑगस्टला तुम्ही सर्वजण मुंबईला येणार आहातच याची मलाही जाणीव आहे. मात्र आत्ताही येण्याची गरज आहे, उद्याही येण्याची गरज आहे. मी सुरुवातीलाही सांगितलं की फार दूरवर जी लोकं आहेत, मग ते कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, पुणे असेल किंवा रत्नागिरी असेल, इतक्या दूरवरची काही लोक येणार आहेत, बाकीच्यांनी नाही आलं तरी चालेल. मात्र जी लोकं होम ग्राउंडची आहेत, जी लोकं जवळची आहेत, त्यांनी सरसकट जाण्याची आवश्यकता आहे आणि तिथे संख्या दाखवण्याची गरज आहे. कारण मीडियाचं लक्ष तुमच्याकडे आहे, सरकारी पक्षाचं लक्ष तुमच्याकडे आहे आणि जर तुम्ही अशा पद्धतीनं दुर्लक्ष जर केलं तर तुमच्या प्रश्नांचा गांभीर्याने विचार होणार नाही. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्या परत परत सांगून मी या ठिकाणी वेळ घालणार नाही. मात्र तुम्हाला परत परत मी एकच आव्हान करणार आहे की जी लोकं बीडमध्ये आहेत, जी लोकं धाराशिवमध्ये आहेत, जी लोकं संभाजीनगरमध्ये आहेत, जी जवळचे आहेत, जी लोकं अहिल्यानगरमध्ये आहेत, अशा किंवा परभणी हाही लागून असलेला जिल्हा आहे, त्यातले काही तालुके हे जवळचे आहेत आणि त्यातल्या सर्व लोकांनी मोठ्या संख्येने उद्या यावं अशा पद्धतीची विनंती मी या ठिकाणी करणार आहे. आणि माझं एक मत आहे की माझ्या या व्हिडिओला प्रतिसाद देऊन एक व्यक्ती जरी ज्याला यायचं नव्हतं मात्र माझा हा व्हिडिओ पाहून एक व्यक्ती जरी आला तरी हा व्हिडिओ बनवण्याचं सार्थक झालं असं मी समजेन. आणि जास्तीत जास्त लोकांनी यावं असं जर वाटत असेल तर हा व्हिडिओ किंवा अशा पद्धतीचे काही व्हिडिओ, अशा पद्धतीचे काही मेसेजेस जास्तीत जास्त शेअर व्हावेत अशा पद्धतीची मी विनंती करतो. माझाही हा व्हिडिओ त्यासाठी शेअर करा की जेणेकरून काही लोक जे येणार नाहीत तेही येतील, त्यांनी यावं असं ज्यांना ज्यांना वाटत असेल त्यांनी हा व्हिडिओ शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.